दिवाळी फराळामध्ये आज आपण इथे पाकातले रव्याचे लाडू बनवलेले आहे. तर खूप छान मऊसूत असे हे लाडू तयार होतात, बनवायला देखील खूप सोपे आहेत. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर दिवाळी फराळामध्ये आज आपण इथे पाकातले रव्याचे लाडू बनवलेले आहे. तर अर्धा किलो इथे आपण बारीक रवा घेतलाय, साडेचारशे ग्राम आपण साखर घेतली आणि कपाने सुद्धा मोजून घेतली. तर तीन कप रवा आणि दोन कप साखर आणि दोनशे ग्रॅम आपण इथे तूप घेतले आणि कपाने अर्धा कप घेतले. विरघळून घ्यायचं म्हणजे अंदाज येतो. गॅसवरती आपण आता कढई ठेवली, याच्यामध्ये आपण तूप घातलं, दोन चमचे तूप शिल्लक ठेवले. आता गॅस सुरू करूया आणि याच्यामध्ये तूप गरम झालं की आपण रवा घालून घेऊया. तर बघा इथे मी झिरो नंबरचा जो रवा असतो तो वापरलेला आहे. छान असा आता आपल्याला हा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असे पाकातले रव्याचे लाडू तयार होतात. गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवरती आपल्याला छान असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा चांगला भाजून घेऊ तेवढे लाडू आपले छान बनतात. अजिबात रवा असा कचकच लागत नाही. तर गॅस कमी ठेवला आहे, सतत आपल्याला अशा पद्धतीने रवा हलवत राहायचा आहे, म्हणजे रवा करपत नाही आणि त्याची चवसुद्धा बदलत नाही. तर बघा आता अशा पद्धतीने मी रव्याचा तुम्ही बघू शकता हलकासा कलर इथे बदललेला आहे. एकदम आपल्याला मंद गॅसवरती हा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस जर केला तर पटकन लालसर होतो, पण तो ला लाडू खाताना आपल्याला रवा कचकच लागतो. आता जे दो आपण एक ते दीड चमचा तूप शिल्लक ठेवलं होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेतलं. आता रवा आपण छान असा भाजून घेऊया. तर बघा रव्याचा कलर इथे बदललेला आहे. रवा भाजण्यासाठी आपल्याला जवळपास इथे दहा ते पंधरा मिनटं लागतात. मला एवढा रवा भाजण्यासाठी कंप्लीट पंधरा मिनटं लागले. मी कमी गॅसवरती छान असा हा भाजून घेतला आणि रवा आपल्याला हलवायचा आहे, सारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे एक सारखा असा रवा हा भाजला जातो. आता बघू शकता तुम्ही रवा इथे आपला छान असा भाजलेला आहे आणि कलरसुद्धा छान असा बदललेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मी ह्याच कढईमध्ये ठेवणार आहे, म्हणून आता याच्यामध्येच मी असाच हलवत राहते अजून एक ते दीड मिनटासाठी, कारण की कढई खूप गरम आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला रवा असा मिक्स करून घ्यावा लागेल. तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. बघा रवा मस्त असा भाजला आहे. आता आपण कढई गॅसवरतून खाली घेऊया. तर बघा आपण कढई इथे गॅसवरतून खाली घेतलेली आहे. मी याच्यातच ठेवणार आहे, म्हणजे याच्यामध्ये मला छान असं हे मिक्स करायला सोपं जाईल. तर तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा छान असा रवा आपल्या इथे भाजला आहे. आता आपण याच्यासाठी पाक तयार करून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. तर इथे मी साडेचारशे ग्रॅम साखर घेतली आणि कपाच्या प्रमाणामध्ये दोन कप इथे मी साखर घेतली. आता याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढी साखर घेतली त्याच्या अर्ध पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला साखर छान अशी आपण आता ढवळून घेऊया, म्हणजे छान ही साखर विरघळेल. गॅस सुरू करते. गॅस मी बंदच ठेवला होता. आपण जर गरम कढईमध्ये जर साखर जर घातली तर ती लगेच कडक बनते. तर आपण सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर गॅस सुरू केला आहे. आता साखर ढवळून छान अशी पाकाला उकळी आली. बघा अशा पद्धतीने उकळी काढून घ्यायची. गॅस मध्यम ठेवायचा आणि एक तारी पाक आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. आता पाक जर इथे स्वच्छ जर झाला नसेल तर याच्यामध्ये तुम्ही दोन तीन चमचे दूधसुद्धा घालू शकता, म्हणजे छान अशी त्या पाकामध्ये जर काही असेल तर मळी अशी वरती येते आपण याच्यामध्ये जर दूध घातलं तर. तर बघा आता हा पाक एकदम असा स्वच्छ आहे. तर मी याच्यामध्ये दूध घालणार नाही. तुम्हाला जर वाटलं पाक स्वच्छ नाही तर त्याच्यामध्ये दूध तुम्ही घालू शकता. तर बघा आता अशा पद्धतीने मी छान असा हा पाक शिजवून घेणार आहे. एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
पाक बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला अकरा ते बारा मिनटं लागतात मध्यम गॅसवरती. तर सतत आपल्याला पाकसुद्धा असा हलवत राहायचा आहे, म्हणजे एकसारखा भाजतो. आता पाक आपण चेक करूया. तर एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा, हलकासा पाक थंड करून घ्यायचा, आपले हात व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे आणि बघा मस्त असं एक तारी पाक आपला इथे झालेला आहे. आता पाक झाला की आपण गॅस बंद केला आहे आणि कोमट झाल्यानंतर आपल्याला लगेच रव्यावरती हा पाक घालून घ्यायचा आहे. तर रवा आपला थंड झाला होता आणि पाक आपला कोमट आहे. तर आता संपूर्ण पाक इथे मी रव्यामध्ये घालून घेतला. आता छान असं आपण एकत्र करून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे पाकातले अर्धा किलोचे लाडू बनवलेले आहेत. खूप मऊसूत मस्त खायला लागतात, अजिबात कडक होत नाही. तर खूप जणांचे लाडू खूप कडक होतात दगडासारखे. तर अशा पद्धतीने लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. पाक आपला परफेक्ट झाला की आपले लाडू अजिबात बिघडत नाही. एक तारी पाक बनवून घ्यायचा म्हणजे लाडू छान असे मऊसूत तयार होतात, अजिबात कडक होत नाही. तर बघा आता मिश्रण आपल्याला सुरुवातीला पातळ दिसतंय. आपण हे एक दीड तास असंच मुरण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक ते दीड तासासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. अगदी मस्त असं घट्टसर हे मिश्रण तयार होतं. अधूनमधून आपल्याला हे दोन तीन वेळेस मिक्स करून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये गाठी तयार होत नाहीत. तर बघा आता अशा पद्धतीने मी मिश्रण दोन तीन वेळेस मिक्स करून घेतलं. हलकंसं कोमट असतानाच मी हे एकत्र करून घेतलं, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. आपण जर हे फोडलं नाही किंवा एकत्र केलं नाही तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात. त्याच्यामुळे काय करायचं आहे, दोन तीन वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम मोकळं सुटसुटीत असं हे मिश्रण तयार होतं. तर बघा आता जवळपास इथे दोन तास झालेले आहेत आणि छान असं हे मिश्रण आपल्या रव्याचं तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेतली, म्हणजे खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही याच्यामध्ये मनुकेसुद्धा घालू शकता. तर बघा आता छान असं आपण याची एकत्र करून घेतलं वेलची पूड घातल्यानंतर आता आपण याचे हव्या त्या आकारामध्ये लाडू बांधून घेऊया. लाडूसुद्धा सहज बांधले जातात, मिश्रण आपलं ओलसर आहे त्याच्यामुळे लाडू बांधायला सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचा आहे. हा लाडू आपल्याकडे सुरुवातीला थोडासा मोठा झाला आहे, आपण लहान आकारामध्ये याचे लाडू बांधून घेणार आहोत. छान असं मनुक्याने आपण याच्यामध्ये वरतून मनुका ठेवायचा आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचे. बघा किती सुंदर असा लाडू तयार झाला आहे. आता आपण आहे ना हा लाडू थोडासा मोठा झाला, याच्यापेक्षा थोडेसे लहान आकारामध्ये लाडू बांधून घेणार आहे. कारण की काय होतं दिवाळीच्या फराळामध्ये काय होतं भरपूर असे पदार्थ असतात आणि अशा एकदम मोठे मोठे लाडू बनवले तर खाणाऱ्याला सुद्धा प्रश्न पडतो काय खायचं म्हणून. त्याच्यासाठी सर्व पदार्थ खाल्ले पाहिजेत. आपण छोट्या छोट्या आकारामध्ये जे लाडू तयार करूयात. तर बघा आता मी छोट्या आकाराचा लाडू इथे तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीने मग छोट्या आकाराचे लाडू आपण बनवून घेऊया. तर खूप छान असा लाडू आपला मऊसूत अगदी तयार झालेला आहे. खूप छान लागतात हे लाडू, अजिबात हे लाडू बिघडत नाही. नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवले नसतील तर नक्की बनवून बघा. दोन दिवसापूर्वीच हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, पण वेळ न मिळाल्यामुळे मी आज अपलोड करते. तर मी शूट करून ठेवला होता, तर गावाला आल्यामुळे मला काही व्हिडिओ अपलोड करायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मी तो आज करते. तर बघा मी छान असे आता ह्या पद्धतीने लाडू बांधून घेणार आहे. खूप सुंदर असं आपलं हे मिश्रण तयार झाले आणि सगळे याचे मी अशा पद्धतीने लाडू बनवून घेतलेत. बघा ह्या पद्धतीने अर्धा किलो रव्याचे आपले इथे तीस ते बत्तीस लाडू तयार होतात. तर बघा आता अशा पद्धतीने आपण छोट्या आकारामध्ये, खूप छोटे नाही किंवा खूप जास्त मोठे नाही, अशा पद्धतीने हे लाडू तयार करून घेतलेत.
तर तीस ते बत्तीस आरामशीर लाडू आपले याचे तयार होतात. बघा किती सुंदर असे लाडू तयार झालेत. पाकातले रव्याचे अगदी मऊसूत असे लाडू तयार झालेत बघा. तर मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवणार आहे. खूप छान असे लाडू तयार झाले. तर तुम्ही जर बनवले नसतील तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर एकदम सोप्या पद्धतीने अर्धा किलो आपले पाकातले रव्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. बघा मी तुम्हाला लगेचच फोडून दाखवलं आहे. अजूनही मुरल्यानंतर अजून घट्टसर असे छान असे लाडू तयार होतात. आता मी बनवल्यानंतर लगेचच तुम्हाला फोडून दाखवलं आहे. तर बघा छान असे लाडू इथे मी रात्रभर असेच ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे लाडू दाखवत आहे. तर बघा छान असे एकावरती एक ठेवले, अजिबात रेलत नाही, एकमेकाला चिकटत नाही. खूप छान सुबक सुंदर असे लाडू पाकातले आपले तयार झालेले आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला मी आता लाडू फोडून दाखवणार आहे. तर बघा किती मस्त असे ढिसुरे लाडू तयार झालेत, अजिबात कडक झालेले नाहीत. तर लाडू आपण आता फोडून बघूया. तर बघा मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा लाडू फोडून दाखवलेला आहे. तर खूप छान असा ढिसूर आपला हा लाडू पाकातला तयार झाला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.